नमस्कार मंडळी, रणवीर सिंगचा पिक्चरमधलं गाणं माहिती आहे का हो तुम्हाला? अपना टाईम आएगा. आता तर आमचा टाईम आलाच आहे. पितृपक्ष चालू झाला होता. या काळात आपल्याला लय डिमांड असतं. पण मला एक कळत नाही, माणूस गेल्यावर त्याच्या तिसऱ्या आणि दहाव्याला आमची आठवण येणार का? बाकीच्या टायमाला नाही? त्यावेळी आम्ही असतो बारक्या पोरांच्या गोष्टीत खडे टाकून पाण्याचे हंडे भरायला, चिऊताईचं दार वाजवायला, तेही <laughs> विलन म्हणून. आम्हाला काय भावना नाहीत का? सारखं हडतूड करता आणि मग या पंधरवड्यात पाच पक्वान्नाचं ताट गच्चीत ठेवता. अरे, आमच्या कपाळावर काय शिक्का मारलाय का? आम्ही इकडे हाय म्हणून. अहो, घरटं बांधल्यावर मी आणि माझी बायको जरा कुठे इकडे तिकडे गेलो तर आमच्या घरट्यात कोकिळा येऊन अंडी घालते का? तर तिला उबवायला नकोत, पिल्ली पाहिजेत, पण अंडी उबवायला नकोत. हिथली हिथंही आउटसोर्सिंग म्हणजे काय बोलायची सोयच नाही. आता सांगायचं तर नुसतं माणसाचं माणसंच अशी वागतात असं नाही, तर महिला मंडळही काकणभर वरच आहेत. उन्हाळ्याच्या दिवसात सावली दिसल्यावर कुठं टेकायचं म्हटलं तर तर बघेल तिकडे यांची वाळवणं असतात. जाऊन बसतो की नाही तर एवढ्यात दांड दांडकं येतं. अरे बाबा, आमच्यातले सगळेच खोबऱ्याच्या वाट्या पळवणारे नसतात. जरा <clears throat> देवा देवा करून बसू तर द्या आम्हाला. उगाच शनिदेवाचं वाहन नाही. जो देव माणसाच्या कर्म बघून फळ देतो त्या देवाचं मी वाहन आहे, हे तरी लक्षात ठेवा रे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आमच्याशी कसेही वागाल आणि आम्ही विसरून जाऊ का? असे कधीच होत नाही. आम्ही तर कमिटी मीटिंग घेऊनच ठरवतो, यांच्या यांच्या म्हाताऱ्याला शिवायचं नाही. अहो, काही जणांना अद्दल घडवायला लागते. तिथं बाजूला जाऊन बसतो, पण शिवत नाही. बघतो मग काय करतोय तो. बरोबर ना? तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.